नमस्कार, आपण राज्यसेवा PYQ बघत आहोत. त्यामध्ये बघा, एक प्रश्न विचारलेला, जागतिक वारसा स्थळे, हां, सर्वाधिक संख्या इटलीमध्ये, एक प्रश्न आलेला 2016मध्ये, पर्यावरणाच्या अंडर हा टॉपिक येतो. ठीक आहे, तर तो प्रश्न बघा काय आहे. प्रश्न आहे, जागतिक वारसा स्थळांची सर्वाधिक संख्या कोणत्या देशात आहे? राज्यसेवा पूर्व 2016. आणि त्याचं उत्तर आहे इटलीमध्ये. ठीक आहे, जागतिक वारसा स्थळं मग 2025नुसार आपल्याला संख्या बघायची आहे. ठीक आहे, आता जुलैमध्ये जे डिक्लेअर झालेलं आहे त्यानुसार हां, रँकिंग हेच आहे पण संख्या बदललेली आहे. इटली 1 नंबरला आहे, नीट लक्षात ठेवा. मग चीन आहे, मग जर्मनी, फ्रान्स, स्पेन आणि भारत ही त्यांची संख्या आहे. इटलीचे किती आहेत? 61 ठिकाणं आहेत, हे नीट लक्षात ठेवा. भारत 6व्या क्रमांकावर आहे, हे एक लक्षात ठेवा. 44 त्याची संख्या आहे. हां, बघा, इंडियाची एकूण संख्या जर ऑगस्ट 2025, आज ऑगस्ट महिना चालू आहे बरोबर, त्यानुसार विचार केला तर एकूण संख्या येते 44, कारण आत्ता रिसेंटमध्ये जुलैमध्ये Maratha military landscape of India हे 44वं World Heritage Site म्हणून भारतातील त्या स्थळांना मान्यता मिळालेली आहे. तर बघा, जर कल्चरल वर्ल्ड हेरिटेज विचारलं, कल्चरल साईट्स कोणत्या, ते एकूण 36 आहे भारतात. नॅचरल विचारलं तर 7 आहेत आणि मिक्स्ड विचारलं तर 1 आहे. मिक्स्ड म्हणजे सिक्कीममधील कांचनजंगा. हां, तर ह्या पद्धतीने हे डिव्हायडेशन पण नीट लक्षात ठेवा. हां, भारतातील 43वं कोणतं आहे? आसाममधील मोईदम्स, आसाममधील अहोम राजवंशातील ढिगारा जी दफन पद्धत आहे. लक्षात राहतील तुमच्या प्रश्न काय होता, ज्या सर्वाधिक जागतिक वारसा स्थळ कोणत्या देशात आहे असा प्रश्न होता. असाच प्रश्न आला तर इटलीच उत्तर राहणार आहे. त्यानंतर भारतात आता 44 स्थळं आहेत. आत्ता जे नवीन रिसेंट 44वं आपल्याला माहीत पाहिजे. त्यानंतर हे डिवायडेशन माहिती पाहिजे. कल्चरल एकूण 36 आहे, नॅचरल 7 आहेत, मिक्स विचारलं तर 1 आहे आणि एकूण 44 आहे. आणि रिसेंटचे जे काय 42, 43, 44 आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. धन्यवाद.